तर राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर मित्रांनो, आताच I P L auction झाले व मित्रांनो, या I P L ऑक्शनमध्ये खूपच टीमांनी चांगलीच खरेदी केली आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत न्यूझीलंड सुपर किंग यांचं squad, sorry sorry Chennai super king. तर मित्रांनो, चला चेन्नई सुपर किंगचं स्क्वॉड पाहू. तर हे दादा, लावा आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे एजी क्रिकमार्ट.
तर मित्रांनो, आपण चेन्नई सुपर किंगचं स्क्वॉड पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला पाहूया स्क्वॉड. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंगच्या स्क्वॉडमध्ये सर्वात पहिले नाव होते ते म्हणजे एम एस धोनी, म्हणजेच माही बायचं. मित्रांनो, धोनीने मागच्या वर्षी खूपच चांगली बॅटिंग केली होती ते व चांगली फिनिशिंग दिली होती. व त्यानंतर मित्रांनो नाव येते देवान कॉन्वे व मित्रांनो त्यानंतर ऋतुराज गायकवाड, अजिंक्य रहाणे, रवींद्र जडेजा, मोईन अली, मिचेल सँटनर, शिवम दुबे, निशांत सिंधू, अजय मंडल, राजवर्धन हंगरगेकर, त्यानंतर दीपक चहर, महेशा तीक्षणा, मुकेश चौधरी, शेख राशीद, तुषार देशपांडे, मथीश पथिराना. तर मित्रांनो, यानंतर जे मी नावे घेईन तर मित्रांनो ते नावे त्या टीमने I P L ऑक्शनमध्ये घेतले आहेत. तर मित्रांनो, चला ते नावे पाहू. तर मित्रांनो, त्यामध्ये सर्वात पहिले नाव होते रचिन रवींद्र. मित्रांनो, रचिन रवींद्रला चेन्नई सुपर किंगने ह्या वर्षी मित्रांनो एक पॉईंट ऐंशी कोटीला घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो नाव येते शार्दुल ठाकूर. मित्रांनो, शार्दुल ठाकूरची पुन्हा घरवापसी झाली आहे. म्हणजेच शार्दुल ठाकूर काही वर्षांपूर्वी मित्रांनो चेन्नई सुपर किंगमध्ये खेळत होता, पण मित्रांनो मध्ये मेगा ऑक्शन झाले, त्यामध्ये शार्दुल ठाकूरला के के आरने घेतले होते. तर मित्रांनो, त्यानंतर नाव येते डेरेल मिचेल. तर मित्रांनो, डेरेल मिचेलला चेन्नई सुपर किंगने मित्रांनो चौदा कोटीला घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो नाव येते समीर रिझवी. मित्रांनो, समीर रिझवीला चेन्नई सुपर किंगने आठ पॉईंट चाळीस कोटीला घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो नाव येते मुस्तफिजुर रेहमान. मित्रांनो, मुस्तफिजुर रेहमानला चेन्नईने दोन कोटीला घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो येरवली अविनाश. मित्रांनो, येरवली अविनाशला चेन्नई सुपर किंगने वीस लाखाला घेतला आहे. तर तर मित्रांनो, ही होती चेन्नई सुपर किंगची टीम. तर मित्रांनो हो, ह्या वर्षी सुद्धा एम एस धोनीच कॅप्टन राहणार आहे व एम एस धोनी हे वर्षी सुद्धा I P L खेळणार आहे. तर मित्रांनो, असे क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आताच चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकन ऑन करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. Bye bye.